लोक उन्हात आहेत, काही लोक सावली पाहून थांबलेत आणि काही लोक जर काही जर झालं तर वर तयारी सुद्धा थांबलेले आहेत. आता सगळे तयारीत आहेत. कारण आता सगळ्यांचं ठरलेलं आहे की आता तयारीत राहायचं. तर आपण पाहतो की या अहिल्यानगरमध्ये आपण पाहतो की नवरात्र उत्सवाच्या कालखंडामध्ये आपण पाहिलं की जाणीवपूर्वक सण उत्सव आला की काहीतरी घुसपाट काढायचं, काहीतरी वेगवेगळे फलक महाराष्ट्रभर देशभर लागले म्हणून सांगितलं, आपल्याला इथं पाहायला मिळालं. हरकत नाही, तुमच्या देवाचं नाव असेल, तुमचं काय नाव टाकत असाल तुम्ही, हरकत नाही, पण त्याच्या खाली जो काय मजकूर होता हा अत्यंत आव्हान देणारा होता आणि या आव्हानाच्या माध्यमातून कुठेतरी समाजामध्ये तेढ निर्माण झाला पाहिजे असा एक प्रयत्न त्याच्यातनं काही करण्याचा प्रयत्न नवरात्र उत्सवाच्या कालखंडामध्ये झाला. आपण सर्वांनी लोकशाही मार्गाने प्रशासन, मग ते पोलीस असो, महानगरपालिका असो, त्यांना आपण सांगण्याचं काम केलं, पण त्यांची सुद्धा हिंमत झाली नाही ते बोर्ड काढायची.